हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज बनवायचा आहे आपल्याला मस्त पिझ्झा आणि त्याचबरोबर बनवायचा आहे चिवडा. चिवडा पण बनवायचा आहे मी साईडला. तर चिवडा आपला रेडी झालेला आहे बनवून. तर हलका फुलका कधीतरी 4 वाजता भूक लागते आणि आपल्याला काहीतरी खायचं असतं, त्याच्यामुळे चिवडा बनवून ठेवलेला आहे. तर बनवूयात आता चपातीचा आपल्याला बनवायचा आहे पिझ्झा. सगळं साहित्य मी ऑलरेडी टाकून ठेवलं आणि इथं चीज वगैरे टाकून घेणार आहे. तर मस्तपैकी चीज आपल्याला खूप सारं चीज टाकायचं आहे, थोडं थोडं नाही टाकायचं. तर मस्तपैकी बाहेरचं खाण्यापेक्षा कितीतरी पटीने हा एकदम टेस्टी आणि छान लागतो खायला. तर मस्त तयार झालेला आहे. इथं मी कटरच्या साहाय्याने कट करून घेत आहे. तुम्ही ह्याचा पिझ्झा बेस आणून पण करू शकता, पण तो मैदा असतो, त्यापेक्षा इथं आपल्या घरचा आटा आहे त्याचाच मी बनवलेला आहे. त्याच्यानंतर इथं ब्लॅक कॉफी बनवत होते. तर ह्याच्यामध्ये ब्लॅक कॉफी मी अशीच बनवते, थोडीशी साखर टाकते आणि कॉफी टाकून बनवते. तर मस्तपैकी कॉफी बी आपली रेडी झालेली आहे. पाणी आता फक्त पाणी गरम करून टाकायचं आहे. तर अशीच मला आवडते, थोडीशी साखर टाकते. कोणी कोणी बिना साखरेचंच पितं, पण मी साखर टाकते आणि पिते. म्हणजे सगळेच बिना साखरेचं पितात, परंतु मला नाही जात ती, कारण खूप कडू लागते. तर अशी जरा ठीकठाक लागते प्यायला, म्हणून मी अशी बनवते आणि अशी खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. तर त्याच्यानंतर भाजीपाला जो आणला होता तो मला इथं नीट करायचा होता. तर पाहू शकता ह्या भेंड्या कमी भेंडा जास्त दिसतोय. तर काही ह्यातल्या भाजीपाला माझ्या फ्रेंडने आणला होता, त्यांच्या गावी गेले होते त्यावेळेस. तर त्यांनी थोडे लाडू आणि इथं खरवस दिली होती. पाहू शकता खूप मस्त असं मस्त मिठाईवाणी दिसत आहे. आणि ह्या ओल्या शेंगा पण दिलेल्या आहेत, ते आपण भाजून घेऊयात. 4-5 वाजलेले आहेत आणि म्हणलं हे सगळं स्वच्छ करून ठेवलं म्हणजे रोज आपल्याला जे पाहिजे तसं त्यानुसार आपल्याला काढता येतं. हा आहे दोडका, दोडक्याची बनावं लागेल चटणी वगैरे, पण आत्ता शेवग्याची शेंग बनवायची आहे. तर होतं नव्हतं तेवढं मी फ्रीजमधलं पण सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे.
एक महिना झालाय गावाकडून लिंब आणलेले आणि इथं 5 रुपयाला एक लिंबू, 20 रुपयाचे 5 लिंब आहेत. एवढे महाग लिंबू तर गावाकडून आणलेले आता आम्हाला दिवाळीपर्यंत जातील एवढे लिंब आहेत. सगळा भाजीपाला भरून घेते मी. बरेच दिवस झाले व्हिडिओ पण काढता येईना मला, काहीच होईना, काम खूप असतंय, शिलाईचं वेगळंच, श्रीचं, मुलींचं, त्याच्यामुळे जास्त काय मला येत नाही व्हिडिओ वगैरे काढायला. थोडा आपला टाइमपास आता काढते.
काहीतरी करत आहे, कारण साफ करायचं होतं फ्रीज आणि फ्रीजमध्ये साफ करायला काहीच नाही, ऑलरेडी सगळं झालेलं होतं, माझं साफच होतं, खराब नव्हता. पण म्हणलं तर लिंब वगैरे खराब झालेत का, तर फक्त एक ऑरेंज खराब झाली थोडीशी, व्हायला लागली. सेजूची एक्झाम आता
सेजूची एक्झाम आता संपली, त्याच्यामुळे ती इथं बसली होती, मम्मा काय चाललंय म्हणून बघत होती.
टोमॅटो.
मग मी पण हेल्प करते तिला, म्हणलं तू काय करू नको, एक तर किचन छोटंसं आणि त्याच्यामध्ये लोड भरून मला तर बिलकुल आवडत नाही. स्वयंपाक काही सफाई करत असेल तर मला किचनमध्ये आलेलं कोणीच आवडत नाही, माझं माझं एकटीचं असतं, मध्ये मध्ये हात घातलं तर.
तर बऱ्याच वेळ सेजल येऊन बसली होती माझ्यापाशी, तिला म्हटलं जा तुझा अभ्यास वगैरे कर, पण ती काय ऐकत नव्हती.
शेवग्याची शेंग आवडते तुला?
नाही.
नाही. तुला काय आवडतं?
आलू भिंडी, आलू और भिंडी.
भेंडी,
रोज बटाट्याची भाजी आणि
आलू के पराठे.
आलूचे पराठे द्या यांना रोज खायला, ते लय आवडतं, फक्त त्यांना आवडत नाही. ती भेंडी धुवून काढते ना, उद्याच्याला स्कूलला भेंडी भेटेल.
नहीं, आलू के पराठे.
सेजू
मम्मा मुझे भी आलू के पराठे.
OMG, ही भेंडी सेजू, एक भेंडी, ही एक भेंडी आणि हे 5-6 भेंडी मिलकरी एक भेंडी आहे.
ये भिंडी है, ये भिंडी है, ये भिंडी है, ओ भिंडी तितली.
भेंडा आहे भेंडा. तेरे गल्ले में पहनो.
कामावरलं संध्याकाळच्या 6:30 वाजले, कारण आजकाल लवकरच अंधार पडायला सुरू होतो. तर पहिलं दिवाबत्ती करून घेतली मंदिरामध्ये, त्याच्यानंतर तुळशीला वगैरे. आणि मी दिवाबत्ती केली की श्री लगेच येतो आणि जे जे बाप्पा करतो, गणपती बाप्पा मोरया असं आपलं म्हटलं की तो पण म्हणतो. आणि चला मग इथं तुळशीला पण दिवा वगैरे ठेवून घेतला आणि छान असं प्रसन्न वातावरण झालं, एकदम शांतता आहे बाहेर. आणि श्री पण घरात चालू होता गोंधळ त्यांचा, सेजूसोबत मस्ती झाली. मग नंतर खिडकीत उभा राहून पप्पा पप्पा करत होता. आणि ह्यांना पण ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळे मला लवकर स्वयंपाक करायचा आहे. तर चला आता बघूयात स्वयंपाकाला काय करायचं ते. मुलींना काय शेवग्याची शेंग आवडत नाही, त्याच्यानंतर बघूयात. दिवाबत्ती झाली, त्याच्यानंतर मी इथं धूप वगैरे लावून घेतलेली आहे, म्हणजे कापूर वगैरे इथं टाकून ठेवला. खूप मस्त वास येतो. नक्की हे तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज संध्याकाळी टाकत जायचं. मी हे बटन चालू केलं आणि पाहू शकताय खूप मस्त हे माझ्याकडं मशीन मी घेतलेली आहे, ऑफलाईनच घेतलेली आहे. तर मागच्या वेळेस घेतली, माझ्याकडं चालू राहिलं त्याच्यामुळं खराब झाली. तर आत्ता परत दुसरी घेतलेली आहे ही मशीन मी, ती पहिली खराब झाली होती.
बनवायची मला शेवग्याची शेंगांची भाजी. तर माझ्याकडं खोबरं एवढंच होतं आणि हा नारळ आहे फोडलेला दसऱ्याला, तो घेतलाय. आणि इथं शेंग घेतलेले आहे शेवग्याचे छान फ्रेश फ्रेश. चला आता बनवूयात आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर बनवूयात मस्तपैकी शेवग्यांची भाजी. तर इथं भाजीपाला सगळा धुवून थोडा सुकायला ठेवला आहे, त्याच्यानंतरच आपल्याला तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे.
तर मस्त काळ्या मसाल्यातील शेवग्याची शेंग करायची होती, त्याच्यामुळे हे मी मस्तपैकी लाल होईपर्यंत भाजून घेतलं आणि कढईमध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे तेल टाकून. तर त्याच कढईमध्ये आता मी परत भाजी बनवणार आहे. पहिल्यांदा तेल टाकून सगळं भाजून घेतलं, त्याच्यामुळे कढई जास्त काळी दिसत आहे. तर चला आता जिरीची मस्त फोडणी देऊन बाकीचे सगळं आपल्याला मसाले वगैरे टाकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आणि इथं खरंच भाजीपाला खूप महाग आहे मुंबईमध्ये. तर चला आता भाजी करायची, तर मी लाल तिखट वगैरे मसाले टाकून घेतले. इथं काळ्या मसाल्यातलं करायचं होतं, त्याच्यामुळे थोडा मसाला जास्त टाकलेला आहे. आणि आता आपल्याला लगेचच मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छानपैकी आपल्याला ते परतून घेतलेला आहे हा मसाला. तर मस्त परतलेला आहे. तर आता मी शेंगा टाकून घेणार आहे. एकदम मस्त आणि कोवळ्या शेंगा आहेत. तर मला तर खूप आवडतात शेवग्याच्या शेंगा चव भाजी. तर ते आधी करून घेते. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं, ते लगेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थंड पाणी टाकल्याने काय होतं तरी येत नाही भाजीला. तर इथं मस्तपैकी आता आपल्याला भाजी रेडी करून घ्यायची. तर हे थोडंसं जे पाणी होतं ते मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकलेलं आणि आता आपण बाकीचं हे गरम पाणी टाकून घेऊयात. जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर श्री पाहायचं. तर मस्त शेवग्याची शेंग तयार झालेली आहे. कोथिंबीर वगैरे टाकली आणि आता आपली रेडी झालेली आहे भाजी. तर त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे भेंडी. तर हे पाहू शकता आज काय मस्त मोठ्या मोठ्या भेंड्या घेतलेल्या आहेत. आणि भेंडी बनवायचं कारण म्हणजे शेवग्याची शेंग वगैरे सेन्शिजूला आवडत नाही, त्यांच्यापुरती मला इथं भेंडी
भेंडीची भाजी बनवत आहोत, साठी बनाएंगे.
इतनी बड़ी बड़ी है.
बनवून घ्यायची आहे. ही भेंडी मी पहिल्यांदाच बनवत आहे आणि ह्याला खरंच म्हणजे खूप जास्त काटे होते,
Oh my God.
ऐसा कोई फूल फूल लग रहा है ना, ये फूल है असं वाटतंय ना.
हातात पण टोचत होते आणि टोचल्यानंतर दिसत पण नव्हते. तर आज ते फुलावाणी दिसत आहेत, पाहू शकताय.
वो छोटी छोटी भिंडी होती है ना, उसको जब काटते ना ऐसे ऐसे दो हो जाएंगे इसके बराबर, दो या फिर चार.
ही भेंडी मी कधीच खाल्ली नव्हती, तर पहिल्यांदा बनवत आहे. पण मी ऐकलं होतं की भेंडी खायला जास्त टेस्टी लागते त्या छोट्या छोट्या भेंड्यांपेक्षा. तर चला पहिल्यांदा ट्राय करू. इथं कढई ठेवलेली गॅसवरती आणि त्याच्यानंतर बनवलेली आहे आपण. त्याच्यामध्ये जिरीची फोडणी, मोहरीची फोडणी आणि हळद आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मिक्स केलं सगळं काही आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मी थोडीशी जास्त मोहरी टाकली, मला आवडती मोहरी खायला त्याच्यामधली. तर आता ही भेंड्या आहेत बघा, मस्तपैकी चिरून घेतले, पातळ पातळ काप केलेले होते त्याचे. तर आता सैंशी पुरतेच बनवायचे आहे, मला नाही आवडत भेंडी, कसलीच भेंडी आवडत नाही.
आणि सईशूला बटाट्याची भाजी आणि भेंडी स्कूलला टिफिनला रोज दिली तरी चालते. तर आज संध्याकाळीच बनवली ही भेंडी, म्हणलं बघूयात कशी लागते. तर खाल्ल्यानंतर खरंच मस्त खूप टेस्टी लागली आणि लवकर शिजली पण ही भेंडी. मला असं वाटलं भेंडीला जास्त टाईम लागत नाही नॉर्मली, तर 5 मिनटात भेंडी रेडी झाली. त्याच्यानंतर इथं मी चपात्या बनवून घेतलेल्या. तर जास्त काही चपात्या बनवायच्या नव्हत्या, 4-5 चपात्या बनवलेल्या आहेत मी, कारण जास्त कोणी खातच नाही ना त्याच्यामुळे. तर इथं माझ्या सगळ्या चपात्या झाल्या, सकाळच्या 2-3 चपात्या राहिल्या होत्या म्हणून ठीक होतं. तर सगळं रेडी झालं. आता मी करते ताट तयार करते सई सेजूसाठी पहिल्यांदा. तर त्यांना 2 चपात्या दोघींना, आणि शेवग्याची शेंग आवडत नाही तरी पण म्हटलं खा त्यांना, तर त्यांनी बिलकुल हात पण लावला नाही त्या शेवग्याच्या शेंगेला. तर चला, श्री पण मध्ये मध्ये येत होता आणि आज भात बनवला नाही मी, श्रीला पण चपाती चारली, भेंडी आणि चपाती तो खातो असं. आणि त्याचा वेगळा काही खाऊ पण नव्हता बनवला. त्याला जास्त आवडती काकडी, त्यांनी लगेच काकडी जोपर्यंत ताटातली काकडी संपत नाही तोपर्यंत तो खात राहतो.